नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लहरी पाऊस. आपला देश शेतीप्रधान, शेती पावसावर अवलंबून. आपल्या इथे जून ते सप्टेंबर पावसाळा असतो, शेतीचा हंगाम. अलीकडे पाऊस झालाय लहरी, म्हणजे एक तर वेळेवर येत नाही आणि हवा तसा पडत नाही. पाऊस कसा नक्षत्रवार पडावा, येताना हळूवार शिंपण करत यावा, त्याच्या येण्याने मातीचा सुगंध पसरावा. जसं नवयुवती हळूवार पावलं टाकत यावी आणि तिच्या केसातल्या गजऱ्याचा सुगंध आजूबाजूला पसरावा. माती आणि पाण्याचं मिलन व्हावं आणि सृजनाची सुरुवात व्हावी. पण पाऊस वाट पाहायला लावतो, हवं तसं घडत नाही. नव्या नवतीचा नवखेपणा तसा आता राहिलाय कुठे? पूर्वी लग्न सोहळा दहा बारा दिवस चाले, सगळं घरचं घरच मोहरून जाई. आता कसलं, सगळं झटपट. पावसाचंही तसंच, यायचं नि जायचं, एकदा उरकून टाकायचं. काय असतं त्याचं नियोजन काय ठाऊक. पेरणीचं नक्षत्र पाहून शेतकरी पेरणी करतो नि इवली इवली रोपं धान्याची मातीतून वर येतात आणि डोलायला लागतात. कुणीही गोंधारावं असं लुसलुशीत कोवळेपण. बघता बघता वर यायला लागतात आणि आभाळाशी बोलायला लागतात. <clears throat> त्यांना हवा असतो पाऊस अंगा खांद्यावर खेळायला. पण कुणाकडे पण मुलांकडे लक्ष द्यायला वेळ नसतोच आईबापांना. तसाच तसाच वागतो पाऊस. बघत नाही त्यांच्याकडे. बापाविना वाढणाऱ्या पोरांसारखी रोपं होतात मग हिरमुसलेली. वाट पाहायला लावतो फार आणि मग येतो एकदा पायापटीत. बरं वाटतं, रोपं मोठी झालेली असतात. आठ दहा दिवसांनी सुट्टी घेऊन घरी आलेल्या बापासारखा वाटतो पाऊस. एक सलग पडतो तसा त्याच्यात रुबाब असतो, कर्तृत्व असतं, अंगात रग असते. स्वस्थ बसणं जमत नाही त्याला. लात मारीन तिथे पाणी काढीन असा बाणा. वा, सुखावल्यासारखं वाटतं. सूर्याला झाकून टाकणारा पावसाचा तो अंधार पडदा. उन्हाळाभर तापलेल्या धरतीला शांत वाटतं. माणसाच्या अंगात कवितेला मा माणसांच्या जगात कवितेला बहर येतो. अद्याप कवितेचं अमाप पीक येतं. त्यातले तण काढायला वेळच नसतो, लक्षच नसतं त्याचं काव्याच्या शेतीकडे. कसेही शब्द पेरत सुटतात आणि गातात मुक्तपणे पावसाची गाणी. शेतकऱ्याचं शेत मात्र डोलतं वाऱ्याबरोबर हिरवाईच्या गोष्टी सांगत.
तोवर आषाढ सरून श्रावण सुरू झालेला असतो आणि सण उत्सव सुरू होतात. फुलं, पानं, झाडं, झुडपं तारुण्यात येतात. मुलींची चंगळ असते. फुलं वेचायची, गजरे माळायची, नटायचं, मुरडायचं, पावसात भिजायचं. पावसालाही खोडकरपणा सुचायला लागतो. तो कधी सरसर येतो आणि झरझर जातो. पोरींनी खिदळावं लगेच दबकून गप्प बसावं तसं. लक्ष वेधून घेण्याचं कसबही असतं त्याच्याकडे. तिसऱ्या तिरप्या उन्हाच्या अंगलटीत जायचं आणि रंगांची उधळण करायची. आकाशभर इंद्र इंद्रधनुष्य ताणायचं. प्रत्यंचा कोणाच्या हातात असते कळतच नाही, उन्हाच्या की पावसाच्या. कुणाच्या का असेना, भूल तर पडतेच. शेतातली रोपं मात्र सोनसळी उन्हं अंगावर घेऊन नुकत्याच साडी नेसू लागलेल्या मुलीसारखे आवरून सावरू लागतात. आता पावसाची आणि शेताची शेतीची ग गट्टी जमते. चारी अंगाने हिरवंगार शेत नटायला लागतं. हिरव्या लोंबांचा साज चढायला लागतो. शेत म्हणजे वयात आलेल्या पोरीसारखं. जबाबदारी वाटायला लागते. शेतकऱ्याची चिंता वाढते. आता पाऊस नियमित पडावा, नाहीतर रोपांची चांगली वाढ होणार नाही. <clears throat> त्याचं चांगलं पोषण व्हायला हवं. वरचं ऊन सोसायला हवं. माती पाण्याचं प्रमाण जमायला हवं. पाऊस गायब झाला तर? होतच तो गायब. काय करावं? हल्ली हाताबाहेर गेलेला आहे पाऊस. मग चालू होतं, देवाची आळवणी करा, बेडकाचं लग्न लावा, शंकराचा गाभारा पाण्याने भरा, त्याच्यासाठी यज्ञ याग करा. रुसलेला नवरदेव परवडला इतका हटून बसतो. बिचारे उभ्या पिकाचा तोंडाळा सुकून जातो. अगदी अंत पाहतो आणि मग येतो कसा बसा, चुरगळलेल्या कपड्यांनी येऊन बसावं पाटावर तसा. ओवाळणी आळवणी होते एकदाची. पौर्णिमेच्या चंद्रासारखा भाऊ आणि चंद्रकोरीसारखी बहीण राखी बांधते भावाला. गोड सोहळा पार पडतो राखी पौर्णिमेचा. इकडे शेतातल्या कणसात दूध भरायला लागतं. तेव्हा दह्या दुधाचे हंडे घेऊन जन्माष्टमीची वाट बघणाऱ्या गोपींसारखी कश कणसं उभी आहेत असं वाटतं. दहीहंडीला पाऊस यायला हवा. सगळे कृष्ण जन्माच्या उत्सवात मग्न असतात. येतो पाऊस सामील व्हायला. हिरमोड नाही करत तो. सरसरून येतो, थया थयात नाचतो. आता समज समज आलेला असतो त्याला. शेतकऱ्याला वाटतं संततधार नको, येऊन जाऊन तरी राहावा पावसानं.
ऐकतो पाऊस कधी कधी कधी, तरी भरवसा नसतोच. हल्ली बिघडलेलं असतं त्याचं. म्हणे ग्लोबल वॉर्मिंग, असाध्य रोग. त्याला जंगलं तोडलेली नाही आवडत. समुद्राच्या पा समुद्राच्या पाण्याचं वाफेच्या रूपात गोडं पाणी करून वर ढगात साठवायचं आणि ते ओझं घेऊन तरंगत राहायचं. पण पाणी पडलं की ते तुम्ही सगळं वाहून घालवायचं. पाणी पुरतच नाही म्हणून पावसाला दोष द्यायचा, त्याचंही बरोबरच आहे ना. तरी म्हणायचंच पाऊस लहरी झालाय.